प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित शोभा बाबर इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग, गार्डी, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. BSc nursing, कालावधी 4 वर्ष, शैक्षणिक पात्रता 12वी science, MH nursing, CET compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA, गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Tembhu योजनेच्या सहाव्या टप्प्याची वर्क ऑर्डर निघाल्यानंतर VITA रेवानगर सुळेवाडी येथील ग्रामस्थांच्या वतीने माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास भैया बाबर व जिल्हा बँकेचे संचालक अमोलदादा बाबर या दोन्ही बाबर बंधूंचा कृतज्ञता म्हणून आज सत्कार करण्यात आला. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्यामध्ये VITA परिसरातील रेवानगर भागातील शेतकऱ्यांच्या शेतीला फायदा होणार आहे. VITA शहराच्या अनेक ठिकाणी या सहाव्या टप्प्यामुळे शेतीला पाणी जाणार आहे. त्यामुळे VITA शहराचा कायापालट होणार आहे. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी सहाव्या टप्प्याचे काम अत्यंत तळमळीने पूर्ण केले, पण आज ते आपल्यात हयात नसले तरी त्यांच्या पश्चात त्यांच्या दोन्ही मुलांनी यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा घेऊन मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला आणि सहाव्या टप्प्याची वर्क ऑर्डर प्राप्त झाली. यासाठी रेवानगर परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने आज त्यांची भेट घेऊन कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी सिद्धराम शेठ बुचडे, तेजपाल बुचडे सर, उत्तम पवार, अतुल पवार, भागवत सावंत सर, नारायण पवार, प्रकाश पवार, संभाजी बुचडे, संभाजी बुधावले, सुभाष पवार, बाबुराव पवार, सुरेश बुचडे, संतोष मंडले, सुमित पवार, भारत पवार, संजय मुळे, अनिल अवताडे, सदाशिव गायकवाड, धोंडीराम बुचडे, शिवाजी सुळे, इंद्रजीत सुतार, मच्छिंद्र सुळे आदी उपस्थित होते. Bureau report, 7 star news, Vita.